चला रे चला, सारे काम छोड़ दो, सारे काम छोड़ दो, सारे काम छोड़ दो.
वजा वजा.
चला रे चला, चला रे चला, चला रे चला, सारे काम छोड़ दो, सारे काम छोड़ दो, सारे काम छोड़ दो.
वार आहे बुधवार आणि मतदानाची वेळ आहे सकाळी 7 वाजेपासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. या मतदानाला जाण्यासाठी आहे हे आपल्याला या गीतातून आमच्या शाळेचे सर श्री वाकोडे सर आपल्या समोर एक गीत सादर करणार आहे आणि त्यातून आपल्याला सर्वांना मतदान जनजागृती करायची आहे. श्री वाकोडे सर, मपुमा शाळा गारडगाव.
पहिले आपल्याला
अरे
हे मशीन जाऊ देणं आहे.
हे झालं चालू.
हो ना.
बंद बंद कर.
मतदार राजा जागा हो. जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा गारडगाव यांच्या वतीने मतदान जनजागृती निमित्त आम्ही जो उपक्रम आयोजित केलेला आहे, सर्वांनी या उपक्रमाला सहकार्य दिल्यामुळे सर्वांचे प्रथमतः आम्ही अभिनंदन करतो, सर्वांना धन्यवाद देतो आणि आमच्या पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो.
कुठे राव रे बाबू काढवा.
आम्ही पुन्हा खंडोबा करू.
अबे मा मोबाईल नाही ना हा.
20 नोव्हेंबर दिनी या मंगला, 20 नोव्हेंबर दिनी या मंगला, जाऊ जोडीन मतदानाला. 20 नोव्हेंबर दिनी या मंगला, जाऊ जोडीन मतदानाला. घेऊ सोबत बाबाईला, घेऊ सोबत बाबाईला, आईला आईला. 20 नोव्हेंबर दिनी या मंगला, जाऊ जोडीन मतदानाला. 20 नोव्हेंबर दिनी या मंगला, जाऊ जोडीन मतदानाला.
ओ पकड मग पायात खाजू पकड पकड पकड.
मोबाईल
आयोग देतो या ग्वाही, तिथे कमी कशाची नाही. डाव्या तर्जनीला लावू शाही, करू बळकट ही लोकशाही.
जागू आपल्या या कर्तव्याला, जागू आपल्या या कर्तव्याला, जाऊ जोडीन मतदानाला. 20 नोव्हेंबर दिनी या मंगला, जाऊ जोडीन मतदानाला. आहे लोकशाहीचा सण, दोघ जोडीने घेऊया प्रण. आहे लोकशाहीचा सण, दोघ जोडीने घेऊया प्रण. करू हक्काचे मतदान, नाही घ्यायचं कुणाचं नाणं. करू हक्काचे मतदान, नाही घ्यायचं कुणाचं नाणं.
करू हक्काचे मतदान, नाही घ्यायचं कुणाचं नाणं.
ना जायचं कुठे गावाला, ना जायचं कुठे गावाला, जाऊ जोडीन मतदानाला. 20 नोव्हेंबर दिनी या मंगला, जाऊ जोडीन मतदानाला. ओळखपत्र सोबत घेऊ, मतदानाला लवकर जाऊ. ओळखपत्र सोबत घेऊ, मतदानाला लवकर जाऊ. काम धंदे बाजूला ठेवू, मतदानाला प्राधान्य देऊ. बीएलओने हा संदेश दिला, बीएलओने हा संदेश दिला, जाऊ जोडीन मतदानाला. 20 नोव्हेंबर दिनी मंगला, जाऊ जोडीन मतदानाला. थंड सावली आणि पाणी, चल लवकर माझे राणी. थंड सावली आणि पाणी, चल लवकर माझे राणी. दाबू बटन हे थाटानी, देऊ योग्य माणूस निवडून. दाबू बटन हे थाटानी, देऊ योग्य माणूस निवडून.
दाबू बटन हे थाटानी, योग्य माणूस निवडून.
आहेत मोरे सर संगतीला,
आहे सर संगतीला.
आहेत वाकोडे सर संगतीला,
आहे वाकोडे सर संगतीला.
आहेत रणित सर संगतीला,
आहे रणित सर संगतीला.
आहेत सर्व टीचर संगतीला.
आहे सर्व टीचर संगतीला.
जाऊ जोडीनं मतदानाला,
जाऊ जोडीनं मतदानाला.
हे आधी मतदान नाही करा.
20 नोव्हेंबर दिनी या मंगला,
जाऊ जोडीनं मतदानाला.
20 नोव्हेंबर दिनी या मंगला.
हा मस्त मजा येते.
घेऊ सोबत बाबाईला,
सोबत बाबाईला.
अरे अनुष्का, तुला तिकडे सांग ना जरासं.
घेऊ सोबत बाबाईला, आईला, आईला.
डोक्शी दिसून राहिली इथं. आईला.
20 नोव्हेंबर दिनी या मंगला, जाऊ जोडीनं मतदानाला. 20 नोव्हेंबर दिनी या मंगला, जाऊ जोडीनं मतदानाला.
मायला मायला.
20 नोव्हेंबर दिनी या मंगला, जाऊ जोडीनं मतदानाला.